हॅलो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमका सगळ्यांना मायमोगाचो येवकार बरे सकाळ जी असा आणि आज दिवसभरात किती जातं ते कळतले तर ब्लॉग शेवटपर्यंत so, uh, आयज हांव uh, रेसिपी जी आसा ती सांची करतले पण आता हांव हो। काय ना आमटी आसा ती गरम करतले शीत ऑलमोस्ट uh, आसा आणि बस आता फक्त प्रिनेशची वाट पळपी आणि बटाट्याची कापां करतले कारण की काही तरी जाय नव आमटी बेश्टी कशी घातले सो करतले सो मागी मिळतं कारण की आता आ, एक, आ, मेसेज आयलो की तीन वरां भितर मोठा पाऊस पडपास आणि माझ्या मोबाईला चार्जिंग खूप कमी असा तुमच्याकडे उलोपा मिळपा ना सो चार्जिंग करता होऊ शकता पहिले मी काढो किती झालं सो येस चलो ते आयज आम्ही करपा असा बटर गार्लिक चिस्कॉन मोमोज मोठे नाव असा पण ना दाखयता खूप इजी असा प्रोसेस करपाची आणि चला करूया दोन वाटी हंगा हवे मैदो घेतलेलो असा चवीनुसार मीठ घालपाचे आणि आता इल्ले इल्ले उदक घालून हे पीठ मळून घेवपाचे तर हंगा पीठ मळतना मजा कित झाली मात्र उदक चढ पडले तुम्ही मे सारखे उदक घाला आणि पीठ मळा आणि हवे मात तेल घातले त्याच्यात पण काही असे नुकसान असे ना लास्ट टू माझे जे मोमोज असतात तयार झालेच पण तुम्ही जर पीठ मळत झाल्या मी जसे तुम्ही गव्हाचे पीठ कसे मळतं तसेच मळपचे घट येस हांगा पीठ मळून जे असा आणि हंगा हानी अजून थोडेसे पीठ घातले कारण की ते सामकेच पातळ झाले पीठ लागून सो so, जे आसा तेच दाखयता तुम्ही आणि हे नी थोडेच चढ थोड़ झाले पीठ आणि किती केले हे पीठ हावे काढून दौरले बरे ही तीन चीज क्यूब घेतलेले असा असे आता आम्ही हे ग्रेट करूया हांगा हावे ग्रेट केलेले असा चीज आणि हांगा हा हे कॉर्न घेतलेले असा जे उकडलेले असा हांवेन ऑलरेडी तर आता ते आम्ही चाजात घालूया हे सगळे एकजू करूया टेस्ट अकॉर्डिंग ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स घालता इल्ले मीठ घालपाचे कारण चीजात सुद्धा मिठाचे प्रमाण असता बऱ्यापैकी लागून आता हे सगळे नी एकजू सो अशा प्रकारे आमचे जे स्टफिंग असा ते तयार असा आणि एका सायडीक आमचे पीठ सुद्धा मळून जे असा आता आम्ही लाटपा घेऊया आणि हंगा हावे टोप घेतलेला त्याच्यात उदक घातलेले असा सकल आणि चाळणी दवलेली असा तेल लावूया इल्ले आणि ही करपाक दवरूया झाकण लावून वयर तर हंगा हांवें पिठाचो एक गोळो घेतलो आणि जशी आम्ही पुरी लाटानी तशी लाटले आणि आता ह्याच्यात नी हांव स्टफिंग भरतले आणि आता टू बी ऑनेस्ट हा सांगता म्हाका मोमोजचो जो रियल शेप असा पण तो आ, तसो दिवपाक कळना सो हा माझ्या जशें जसे जमता तसे हांव करता तुमकां जसे येता आणि तुम्ही करू शकता मागीर मागीर हांवें वेगळे अजून शेप दिले हे हो माझा फर्स्ट शेप आशिल्लो जो हांवें दिलो आणि हंगा वाजून एक शेप तुमक दाखता हे नी अशे पुरीनी लांब शी लांबडगी कशी तशी असशी करपाची आणि फक्त असे जॉईंट बस इतकेच असा असे मधून जॉईंट कर इतकेच जसे ते मोमोज असतात उबे असे कसे असं ह्या वेगवेगळ्या शेपमध्ये सो तुम्ही तुमच्या जो तुमका जो आवडता तो शेप तुम्ही क्रिएट करू शकता सो हो माझो शेप आशिल्लो जो हांव क्रिएट हांवें क्रिएट केल्लो सो अशा प्रकारे हांवें हे मोमोजचे वेगवेगळे वे, भिन्न भिन्न प्रकार केल्ले आसा आणि आता आम्ही नी हे जे मोमोज असा ते शिजोवपा उडोवया कारण की आमचे जे आयदन असं ते प्रिहीट झाले असं बऱ्यापैकी सो आता आ, हे मोमोज असा जे आयदनात घालतले बरे मोमोज आयदनात दवरताना सकल तेल लावले आयदनात आणि जे मोमोज असा ते मग पैस पैस द फुकता न्ही ना फुटू शकता तेका लागून तर हंगाम मोमोज शिजोवपा उडोया असे झाकण लावूया आणि जशी वाफ वयर सरतली त्यांना कळतले की आमचे मोमोज परफेक्ट शिजलेले असा आणि त्याचा कलर मातसो चेंज जाता बरे हा हांवें नी मोमोज डायरेक्ट काढले ना सॉरी त्या खातीर सो अशा प्रकारे हे मोमोज तयार झाले असा आणि हे बघा अजून सुद्धा हे मोमोज एक्स्ट्रा हांवें केल्ले असा सो अशा प्रकारे आमचे हे जे मोमोज असतात चीज कॉर्न मोमोज हे तयार असा आता मोमोज तयार असा आता आम्ही बटर गार्लिक मोमोज करूया तर हांगा हांवें नी एक पॅन घेतलेलो असा त्याच्यात एक चमचे इतके बटर घातलेले असा आणि बटर इतकेशेच कित्याक तर आवे दोन मोमोजचेच करपा असा कारण की आणि कोण खातले की ना देव जाणा फस्ट टाइम ट्राय करता लागून सो आता हे हंगा बटर मेल्ट झालेले असा माते आता त्याच्यात बारीक चॉप केलेले गार्लीक घालता म्हटलं लसूण घालता आणि ते नी हलके असे सोटे करून घेऊन करपाचे ना माते सोनेरी रंगाचे जे नी उपरांत त्याच्या फुडची प्रोसेस करुया याच्यात हा आता दोन मोमोज घालता आता हे सगळे नी सोटे करून घेपचे हो अशा प्रकारे चड करप ना असे मोटे करून घेऊ हो आणि बस आमचे हे बटर गार्लीक चीज कॉर्न मोमोज तयार अस माझे बनून जी हा <coughs> टेस्ट करून सांगता माझ्याकडे चटणी बी काय ना सो अशे बरी असा स्टफिंग मीठ सुद्धा असे ओवर लागना बरं असं पण हा सांगू जरम गरम, -गरम खाऊप चढ बरं लागतं खूप रात झाली असा जा। आणि आय होप तुम्हाला आज ब्लॉग आवडला असतो व्हिडिओ आवडला जे लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन असा जर सबस्क्राईब करा मिळ्या फाल्याच्या ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट